जरांगे पाटलांनी 29 ऑगस्ट हीच तारीख का निवडली? मुंबईत खरंच दंगली होणार आहेत का? किंवा <clears throat> हे काही काही षडयंत्र आहे का? या सर्व प्रश्नांची उत्तरं आज आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्यायची आहेत. आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण <clears throat> सध्या एक राज्यात एक वेगळ्याच प्रकारचं वातावरण तयार करण्याचा प्रयत्न काही मंडळी करतायत. काहींचं म्हणणं आहे की जरांगे पाटलांना अंतरवालीतच रोखा. तर प्रश्न हा आहे की नेमकं आता होणार काय? आणि काहींचं म्हणणं आहे की जरांगे पाटलांनी बीड जाळलं. त्याही प्रश्नाचं उत्तर आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून ऐकायचं आहे की त्यांनी खरंच बीड जाळलं का? <clears throat> तर jarange patil हे 29 ऑगस्टला मुंबईला या ठिकाणी आमरण उपोषणाला बसणार आहेत. त्यासाठी ते 27 तारखेला या ठिकाणाहून निघणार आहेत आणि त्यांच्यासोबत राज्यातील <clears throat> समाज बांधव मोठ्या संख्येनं त्यांच्यासोबत निघणार आहेत. शिवनेरीवर मुक्काम होणार आहे <clears throat> 27चा आणि 28 तारखेच्या संध्याकाळी त्या ठिकाणी मुंबईत जाणार आहेत आणि 29ला त्या ठिकाणी उपोषणाला सुरुवात होत आहे. आता योगायोग असा आहे की हीच तारीख का निवडली, तर यामागे <clears throat> Ganeshotsav असा अजिबात असण्याचं कारण नाही. कारण अनेकांचं म्हणणं आहे की तिथं गणपती उत्सव आहे, मोठी संख्या आहे आणि मग असं होऊ शकतं, तसं होऊ शकतं. तर जरांगे पाटलांनी 2 वर्षापूर्वी जे शहागडला आंदोलन केलं होतं, जालना जिल्ह्यातील अंबड तालुक्यातील शहागडला, तर तिथं राष्ट्रीय महामार्ग सोलापूर धुळे या ठिकाणी रास्ता रोको करण्यात आला. जवळपास 1 लाखच्या आसपास समाज बांधव त्या ठिकाणी उपस्थित होते आणि उपस्थितांना त्यांनी भाषण केलं आणि संबोधन केलं. भाषण असं केलं, त्यांनी पत्नीला सांगितलं की तू कुंकू पुसून तयार राहा, आलो तर तुझा नाही तर समाजाचा. एक तर माझी अंत्ययात्रा निघेल किंवा maratha आरक्षणाची विजय यात्रा निघेल. हे त्यांचं स्टेटमेंट आहे 29 ऑगस्ट 2023चं शहागडचं. आणि हे भाषण संपल्यानंतर लागलीच अवघ्या काही मिनिटामध्ये त्यांनी अंतरवाली सराटी गाठली आणि तिथं आमरण उपोषण सुरू केलं अंतरवाली सराटीत. कधी? 29 ऑगस्ट 2023ला. आणि त्यानंतर 1 सप्टेंबर 2023ला त्या ठिकाणी शांततेत बसलेल्या आंदोलकावर लाठीचार्ज झाला आणि जरांगे पाटलांनी जी 8 आमरण उपोषणं केली अंतरवाली सराटीमध्ये, तर त्या प्रत्येक उपोषणाच्या स्टेजवर जे बॅनर लागलेलं आहे त्यावर 29 ऑगस्टची तारीख आहे. कधी उपोषण होऊ द्या, 29 ऑगस्ट हीच तारीख आहे. कधीची? ज्यावेळेस त्यांनी त्याची सुरुवात केली आणि त्यांनी तीच घोषणा केली, आपल्याला 29 ऑगस्टलाच मुंबईला जायचं आहे. आता योगायोग आहे की इथं गणपती उत्सव त्या दरम्यान आला.
मग काही लोक काही बराळायला लागले की आता दंगली, हां, जरांगे पाटलांना बीड जाळलं. मूळतः jarange patil हे पहिल्या दिवसापासून सर्व आंदोलकांना शांततेचं आवाहन करतायत. कुठलाही कायदा हातात घेऊ नका, कुठलीही जाळपोळ करू नका, कुठलाही दगडफेक करू नका, अशा प्रकारचं त्यांचं आवाहन आहे. बीडमध्ये काही समाजकंटक घुसले आणि या समाजकंटकांनी जाळपोळ केली, कायदा त्यांना शिक्षा दिली. आणि सगळ्यात महत्त्वाचा रोल हा पोलिसांचा आहे. पोलीस त्यांना शिक्षा देतील ना. जे काही 4, 2, 10 लोक असतील ज्यांच्या हातात टेंबे होते त्यांना कायदा शिक्षा देईल ना. जरांगे पाटलाचा काय संबंध आहे? तिथं आंतरवलीत होते त्यावेळेस. म्हणजे इथं कोणाची सुपारी भेटती म्हणून उचलून जीप टाळाला लावणं सोपं असतं. जरांगे पाटलांनी अशी कुठलीही कृती केली नाही. अहो, जरांगे पाटलांनी 2 कोटी लोकांची सभा घेतली आणि 14 ऑक्टोबरला. त्यावेळेस कोणाच्या केसाला धक्का लागला नाही, कोणाला खरचटलं नाही, कोणाच्या गाडीला सुद्धा काही झालं नाही, कशालाच काही झालं नाही. अगदी या सभेसाठी दलित बांधवांनी शेती दिली, ओबीसी बांधवांनी शेती दिली, स्वतःची पिकं काढून रिकामा रान करून दिलं आणि रोटा मारून त्या फपाट्यात लोक बसले. तर इथं कुठं आलाय हा, म्हणजे आपलं म्हणणं कुठं आलंय किंवा आपलं जे म्हणते लोक हे बीड जाळणार आहेत, तर का कसलं बीड जाळणार आहेत? आणि त्यांचा तुम्हाला तारीख का निवडली हे सांगितलं. जाळण्याचा आणि त्यांचा काही संबंध नाही. उलट महाराष्ट्र पेटवण्याची भाषा करणारे लोक हे असं बोलत आहेत. राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे अध्यक्ष बबनराव तायवाडे यांनी ज्यावेळेस <clears throat> ज्येष्ठ आणि राज्याचे सन्माननीय मंत्री भुजबळ साहेब यांच्या सभेच्या दरम्यान महाराष्ट्र पेटेल असं वाक्य हे बबनराव तायवाडे यांचं आहे. इतकंच नाही तर सन्माननीय भुजबळ साहेबाच्या स्टेजवर कोयत्याच्या भाषा करण्यात आल्या, कुऱ्हाडीच्या भाषा करण्यात आल्या, हातपाय तोडण्याच्या भाषा करण्यात आल्या, आणखी वेगवेगळ्या शस्त्राच्या भाषा करण्यात आल्या. जरांगे पाटलांनी कधीही कोणाला काही म्हटलं नाही. आणि इतकंच नाही तर राज्यभरात जो प्रतिसाद त्यांना मिळतोय, सगळ्या जाती धर्माचे लोक त्यांच्यासोबत आहेत. दलित बांधव आहेत, बौद्ध बांधव आहेत, अल्पसंख्याक आहेत, मुस्लिम आहेत, धनगर समाज आहे. मोठ्या प्रमाणावर धनगर समाजाचे लोक या ठिकाणी जरांगे पाटलाच्या पाठीशी आहेत. अगदी jarange patil पहिल्या दिवसापासून म्हणतात की धनगर समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे. का नाही दिलं सरकारनं धनगर समाजाला आरक्षण? हे तर पहिल्याच कॅबिनेटमध्ये देणार होते. मग आता त्याला 10 वर्ष होऊन गेले तरी हा धनगर समाजाला आरक्षण का नाही मिळत? आणि धनगर समाजाचे नेते म्हणणारे लोक हे तोंडावर या मुद्द्यावर का तोंडावर त्यांनी पट्टी चिटकवली हो? म्हणजे साध्या साध्या गोष्टी. त्या राष्ट्रीय ओबीसी महासंघाच्या स्टेजवर परिणय फुके नावाचे भारतीय जनता पक्षाचे आमदार होते आणि ते आता असं म्हणत आहेत आत्ता की पावसाळ्यात जसे बेडकं उगवतात तसं निवडणूक आल्या की jarange patil येतात पुढे किंवा उगवतात, असं त्यांचं म्हणणं आहे.
तर ही फुके आणि वाद हा कायम आहे, ते कायम बरळत राहतात, यांच्याकडे लक्ष देण्याची गरज नाही. आणि मूळतः jarange patil कुठल्याही राजकीय पक्षात नाहीत, त्यांनी कुठलाही उमेदवार उभा केला नाही आणि करणारही नाही, त्यामुळे हे बोलण्यात अर्थच नाही ना. आणि ह्यांना पदं मिळण्यासाठी हे मोठ्या पुढाऱ्यांचे चाटण्याचं काम करतात. तुम्हाला काय चाटायचे त्यांचे पाय धरून चाटा, परंतु विनाकारण इकडं तेढ निर्माण होईल असे वक्तव्य जबाबदार नेत्यांनी, लोकप्रतिनिधींनी करू नये असं तरी यांच्याकडून अपेक्षित आहे. त्यामुळं राज्यातील आणि आंदोलन करण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे, शांततेत आंदोलन करण्याचा अधिकार भारतीय संविधानाने दिलेला आहे. बरं, काहीच म्हणणं आहे की jarange patil बेकायदा मागण्या करतात. जरांगे पाटलाची मागणी काय? maratha समाजाला ओबीसी आरक्षण द्या, ओबीसीतून आरक्षण द्या. ओबीसीतून म्हणजे काय? 50%च्या आतलं आरक्षण द्या. देशातले अनेक उच्च न्यायालय सांगतात की आरक्षण मर्यादा 50% असावी. इतकंच नाही, सर्वोच्च न्यायालय अनेक प्रकरणात सांगतंय की आरक्षण मर्यादा ही 50%च्या आत असावी. उदाहरण आपण 2-3 पाहू. इंदिरा साहनी प्रकरणामध्ये आरक्षण मर्यादा 50%च्या आत सांगितली. विकास गवळी विरुद्ध महाराष्ट्र शासन प्रकरणामध्ये सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं की 50%च्या आत आरक्षण असावं. maratha समाजाचं 5 मे 21ला जे फडणवीस साहेबांना दिलेलं आरक्षण रद्द झालं होतं, त्यातही सांगितलं की 50%च्या आत आरक्षण असावं. अशी कितीतरी उदाहरणं आहेत आणि तीच मागणी jarange patil करत आहेत. मग ही बेकायदा आहे का? ही असंवैधानिक आहे का? अहो, jarange patil कमी शिकलेले असतील, पण त्यांना माणसं वाचता येतात, त्यांना कायदा माहीत आहे, सगळ्या गोष्टी आहेत. फक्त कोणाची सुपारी भेटती म्हणून असं करू नका. आणि jarange patil कधीही मॅनेज झालेले नाहीत आणि समाज इतकं नितांत प्रेम करतोय, त्यामुळं असल्या कुठल्याही भूलथापांना बळी पडू नये.